हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. सुरुवात करते व्लॉगला. तर दुपारचा वेळ आहे, मी बाहेर उभी आहे कारण ना आम्ही चाललेलो आहोत बाहेर. तर माझं क्लास सकाळचे सकाळचा क्लास, दुपारचा क्लास सगळं मी एकत्र म्हणजे करून घेतलं. त्यानंतर भरपूर वेळ म्हणजे मुलांबरोबर आज एक्स्ट्रा केला, कारण एक्झाम्स पण चालू आहेत, त्यामुळे क्लास पण घ्यावाच लागतो. आणि ते सगळं झाल्यानंतर मी, नम्रता आणि दर्शन आम्ही तिघेही आता निघालेलो आहोत. नाही म्हणता पण संध्याकाळचे साडेपाच तरी झालेलेच आहेत. आणि आता ऑटो बुक केलेली, कारण आता एवढं सकाळपासून थकायला झालेलं आहे ना की बस वगैरे करून जाण्याची काहीच हिंमत होणार नाही. त्यापेक्षा म्हटलं ऑटोने डायरेक्ट जाऊया. तर काही वेळेला कसं असतं की स्वतःच्या रिलीफसाठी किंवा स्वतःसाठी म्हणून ना थोडंफार खर्च केलेला बरा असतो, कारण जर एक्स्ट्रा आपण एफर्ट्स घेतला ना की त्यानंतर दुसऱ्या दिवशी तो ताण जास्त भारी पडतो. म्हणून मग अशा वेळेला ना मी रिक्षाने जाणंच प्रिफर करते आणि मला ते आवडतं पण, की धगधगमध्ये आणि बसच्या गर्दीमध्ये जाण्यापेक्षा हे आपलं बरं. सो चला, आम्ही आता इथे कांजूरमार्गला येऊन पोचलो आहे आणि कोइन्सिडेन्स बघा, आम्ही आलो, आमच्या मागोमाग किशोर पण आलेला आहे विथ फॅमिली. <laughs> तर चला आता सगळे मिळून आजची दिवस आजचा दिवस खूप धमाल होणार आहे. तर तुम्ही ब्लॉग पहा. आणि आज इथे स्टे आहे, तर कशासाठी आहे काय आहे तुम्हाला कळेलच उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो हे पहा आमची पलटण. <laughs> अरे बाबा,
हीरा ठाकूर.
इथे आल्यानंतर ना सगळ्यांची अशी सगळ्यांना एकमेकांना गळाभेट झालेली आहे, जसं एकदम भरत मिलाप झालेला ना त्या प्रकारे. तर आता चहा वगैरे घेतला, ताईकडे छान एकदम गप्पा वगैरे पण केल्या आम्ही. आणि इथून ना जे दृश्य आहे बघण्याचं संध्याकाळच्या वेळेला म्हणा किंवा दुपारच्या वेळेला, इवन सनसेटच्या वेळेला एवढं सुंदर वाटतं आणि मला ना खूप आवडतं या सगळ्या गोष्टी टिपायला. तर आता ना म्हटलं चला काहीतरी आपलं आता फ्री टाईम आहे, कारण घरी असेल तर खूपच बिझी असते, कारण का मुलांचे एक्झाम्स वगैरे असतात, काही ना काही चेक करणं किंवा मग त्यांच्यासाठी नंतरचं प्लॅनिंग करणं. पण आता फ्री वेळ होता म्हणून मस्त एकदम ना मराठी नवीन आलेला पिक्चर लावला आहे, नाव आता आठवत नाही आहे, तुम्हाला माहीत असेल तर प्लीज कमेंट करा. आणि नंतर ना मग पिक्चर वगैरे बघायला घेतलं, थोडाच पाहिला, पण मुलं काय बघू देतात का, त्यांचं काय वेगळं त्यांचं त्यांचं लावायचं होतं म्हणून ते आपले लागलेले. मग थोडाफार मी पिक्चर बघून घेतला, अर्धाच पाहिला असेल. तर ताईने पण इथे ना दिवाबत्ती वगैरे करायला घेतलेला आहे, संध्याकाळची वेळ आहे आणि ताईचा देवारा ना खूप सुंदर आणि छान वाटतो.
तर देवारांना सुंदर फुलांनी सजवलेला जर असेल तर त्याचे वाईब्स आहेत ना, घरातले वातावरणसुद्धा एकदम पॉझिटिव्ह करतात.
जी.
तर चला आता आमच्या मुलांनी मस्त एकदम छान वुमन्स डे स्पेशल आज सेलिब्रेट करण्यासाठी केक आणलेला आहे आणि सरप्राईज दिले आम्हाला.
आई आईचे आईचे Class test.
हो हो. आणि आधी केकचे फोटोज आणि ते आधी अपलोड करायचे आणि नंतर कापायचे, बरोबर ना?
आईची हसली की.
आता कृष्ण एक आई देणार
Women's day special speech.
Bye
चलो
थांबव आई, थोडी थोडी
फ्यू वर्ड्स बोल मम्मी के बारे में.
रिमोट दे, रिमोट.
दो बेटा.
Open YouTube.
Here's YouTube.
आओ दर्शन.
चलो.
तू बट्ट आहे दर्शन हातान दे.
आणि ना खरंच माझ्या मनात सुद्धा हीच इच्छा होती की वुमन्स डे आहे आणि आजच्या दिवशी ना आई पण सोबतीला आहे, तर चला आपण केक मागूया. पण ही इच्छा ना मुलांना आधीच कळलेली, त्यांनी ओळखून घेतलेलं आणि त्यांनी स्वतःच इथे केक मागवलेला आहे. एकदम मस्त आणि छान वाटलं. म्हणजे कसं की आज सगळे ना आम्ही एकत्र असल्यामुळे सेलिब्रेशन करण्याची एक मजाच वेगळी असते. अदरवाईज काय होतं की चला घरी केक आणलेला आहे, आपण एकटेच आहोत, केक कट केला तर तेवढं एन्जॉयमेंट होत नाही. पण आज ना खरंच आजचा दिवस खूप स्पेशल आणि छान वाटला. आणि व्लॉग खूप उशिरा आलेला आहे मला माहिती आहे, पण तरीसुद्धा तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा वुमन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला आता एक्झामचा ना लोड एवढा वाढलेला आहे, त्यामुळे या सगळ्या गोष्टी पॉसिबल होत नव्हत्या. व्हॉइस ओव्हर करायचं आहे, एडिटिंग करून ठेवलेलं आहे, पण ते जमत नव्हतं. तर बॅकग्राऊंडमध्ये ना खूप सुंदर असं सेलिब्रेशनचं सॉन्ग प्ले केलेलं आहे. पण कसं आहे की ते सॉन्ग ठेवलं ना की कॉपीराईट नंतर येतं, खूप प्रॉब्लेम होतात किंवा मग ते म्यूट केलं जातं. त्यापेक्षा ना म्हटलं की ते आपण व्हॉइस ओव्हरमध्येच करूया. तर खूप सुंदर आम्ही ना इथे एन्जॉय केला. आणि खरं तर ते फक्त इथे माहेरचेच आहेत, ताई तर सासर आणि माहेर दोन्हीकडचीच आहे म्हटल्यानंतर काय नाही. पण माझ्या दोन्ही जावा पण आहेत ना, त्या पण आज आल्या नाही आहेत कारण त्या गेल्यात गावी. तर त्यामुळे थोडंसं आज इनकम्प्लीट आहे. पण तरीसुद्धा आम्ही सगळ्यांनी मिळून खूप खूप मजा केली आणि सगळ्यांबरोबर फोटोज काढले. मुलांनी स्पेशली ना आम्हाला आजचा दिवस जो स्पेशल करून दिला, म्हणजे म्हणता ना एक प्रत्येकाला ना एक हवं असतं की सेलिब्रेशन आपण स्वतः करण्यापेक्षा ना कोणीतरी आपल्यासाठी काहीतरी करावं, ही इच्छा प्रत्येकाच्या मनात असते आणि ती ना आपण करावी. काही वेळेला कसं होतं की आपणच आपल्यासाठी करणं हे इम्पॉर्टंट तेवढं वाटत नाही, पण जेव्हा कोणीतरी काय करतं ना त्यावेळेला मनाला समाधान वाटतं की चला मी पण ह्यांच्यासाठी काहीतरी स्पेशल आहे. तर आज ना मुलांनी खरंच ते एक स्पेशल फील आम्हाला करून दिलेलं आहे. तर असं ना आजचा अनोईंगली मिळालेलं सरप्राईज जे आहे ना खूप छान वाटलं आम्हाला.
सारिकाचं काय चाललंय? सारिका बसली ते सगळं घेऊन.
ब्राह्मणाचा शिदा काढायला.
हा अच्छा, उद्यासाठीची तयारी आजच करते ती. आणि ते ताई बिझी आहे फोनमध्ये, काम करता करता बोलणं चालू आहे.
नवग्रह शांती आणि
आई बिझी, चलो सगळेजण बिझी आहेत, कामं चालू आहेत. आणि अशी इथे रांगेत बघा कसे बसलेत. हे बघा, हे बघा सगळे रांगेत.
लोडायलो. सू.
नऊ वाजत आले, तर थोडंफार काम बाकी आहे, तेवढं करायचं, मग जेवायला बसायचं. तर आता इथे ना आमची सगळ्यांची छान पंगत लागलेली आहे. सारिकासुद्धा वाढायला बसली आहे आणि मी पण वाढायला बसलेली आहे. काय होतं काही वेळेला ना मी शूट वगैरे करत असते तर बघणाऱ्यांना असं वाटतं की हिला काय काम नसतं, ही आपली नेहमी शूट करत असते, पण तसं काही नसतं. मी सुद्धा माझ्याकडून होईल तेवढं सगळं करत असते. पण ठीक आहे, वाटणाऱ्यांना तसं वाटत असेल तर त्याच्यासाठी मी काहीच करू शकत नाही. शेवटी म्हणतो ना आपण, बोलणाऱ्यांचं तोंड झाकता येत नाही. तर चला, तर आता आमच्याकडे मस्त एकदम संगीत स्पर्धा, संगीत स्पर्धा म्हटलं तर चालेल, सुरू होत आहे. तर आमचे भाऊजी आता गेलेत खाली थोडंफार शॉपिंग करायला, तोपर्यंत किशोर सॉंग्स बोलतोय बा. वो जिसने गम लिया प्यार के खातिर. सो चला, मस्त सगळ्यांनी मिळून खूप छान एकदम गाणी वगैरे म्हटली, एन्जॉय केला, छान वाटलं. कधीतरी ना असं पण बरं वाटतं, मस्त एकदम स्ट्रेसफुल एकदम. तर आता त्याच्यानंतर सगळ्यांचं जेवण वगैरे झालेलं आहे, आता झोपायचं आहे. तर ब्लॉगचा शेवट इथेच करते. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, कारण आठ वाजायच्या आधी सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे व्हायला हव्यात. तर उद्याचा ब्लॉग कंटिन्यू करेन, नक्की पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye, good night.